सरता सरता श्रावण संपला, बघता बघता भाद्रपद आला. दारी काढली रांगोळी, मोदकांचा प्रसाद तयार झाला. गणरायाच्या आगमनाने आसमंत फुलांनी बहरून आला. लहान थोरास आनंद झाला, आला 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 माझा गणराज आला. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये. मागचा जसा की गावी येण्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला. आता हा गावी आल्याच्या नंतर अगदी गणपती उद्या येणार त्याच्या आदल्या रात्रीचा हा व्हिडिओ आहे. एका दिवसात आम्ही ती एका दिवस आणि रात्र असं करून ती आम्ही डेकोरेशन बनवलेलं आहे. थीम आमची डेकोरेशनची गुहेतली होती, म्हणजे गुहेतला गणपती बाप्पा आणि गौरी अशी थीम होती. ह्याचं सिलेक्शन सगळे मिळून करतात. आयडिया आमची बाचीची असते, ती असे 2-3 फोटोज सिलेक्ट करते. सगळ्यांबरोबर तिचं डिस्कशन होतं मामांबरोबर वगैरे, आणि हे सगळं ती स्वतः हाताने बनवते आणि मग तिला आपण ती सांगल त्याप्रमाणे आपण तिला ती मदत करायची. <laughs> कोणीही झोपायचं नाही, काय नाही. <laughs> ते पूर्ण डेकोरेशन परफेक्ट करून ती देणार. आणि तिचं असं होतं की तिला कामात परफेक्टपणा खरंच लागतो आणि तिच्याकडं क्रिएटिव्हिटी इतकी सारी आहे की खरंच मला पण तिच्याकडनं असं काहीतरी शिकायला खूप आवडतं, मी जरी मोठी असले तरी. आणि माझी मुलं लहान आहेत तर मला असं म्हणजे वाटतं की आपण सगळे असं एकत्र येण्यातून त्यांना पण काहीतरी थोडंफार याच्यातून घेण्यासाठी खूप काही आहे तिच्याकडून. क्रिएटिव्हिटीचं म्हणा किंवा ज्या टापटीपणेचं. हे रात्रीचे 2 वाजू देत, 3 वाजू देत, असं हे आमचं डेकोरेशन चालूच होतं बघा. आणि थीम गुहेची असल्यामुळं ते कमळ वगैरे असं एकदम परफेक्ट. आणि तिचं म्हणजे ऑफिसचं पण काम चालू होतं लॅपटॉपवर बघा. अडीच रात्री तिचं ऑफिस 2:30पर्यंत असतं, तर तिचं ते ऑफिसचं पण काम चालू होतं, इकडं डेकोरेशनचं पण काम चालू होतं. दोन्ही ती ॲट ए टाईम मॅनेज करत होती असं. आणि इकडं आमच्या गणपती बाप्पांचं बघा आगमन झालेलं आहे. खूप छान प्रकारे असं आगमन आमच्या गणपती बाप्पाचं झालेलं आहे. आणि इथं बघा गणपती बाप्पा कसे एकदम सुंदर आणि अप्रतिम असं म्हणजे खूप सुंदर असं वाटतं गणपती बाप्पा आल्याच्या नंतर. अगदी घरातलं वातावरण इतकं भारी होऊन जातं, इतका तो उत्साह होतो आणि खरंच सुंदर म्हणजे असं वाटतं की ते गणपती बाप्पाचे दिवस संपायलाच नको. मुलांना पण अगदी तसंच वाटतं. तर गणपती बाप्पा आपल्याकडं अशा प्रकारे आलेले आहेत आणि बाप्पाच्या येण्याने सगळं वातावरण अगदी आनंदमय झालं आहे. आणि आमच्याकडं कसं जे ते जिकडं तिकडं कामानिमित्त राहत असल्याकारणाने प्रत्येकाला वेळ भेटेल तसं ते प्रत्येकजण वेळ येतच येतं. आणि सगळ्यांचा हातभार थोडा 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 करून हातभार हा लागतोच. आणि इथे पण बघा आता गणपती बाप्पांचं झालेलं आहे आगमन आणि याच्या पुढची तयारी. आणि हे गणपती बाप्पा बघा आमचे किती सुंदर, अगदी एकदम भारी त्यांचं रूप वाटत होतं. असं वाटतं की गणपती बाप्पांकडं ते बघतच बसावं, इतकं सुंदर, खरंच खूप भारी वाटतं ते. आणि डेकोरेशनचं पण बघा कसं काय आहे. आणि आवडलं तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगा कसं वाटतंय ते. गौरीचा पण व्हिडिओ मी नक्कीच अपलोड करेन. सणामध्ये कसं मुलांची मध्येच लुडबुड चालू असते, मुलांची घाई गडबड चालू असते. सगळं मॅनेज करून सगळं व्यवस्थित अगदी गणपती बाप्पांचं किती सुंदर बघा हे रूप दिसतंय. जास्वंदीच्या फुलांनी पूर्ण भरलेत गणपती बाप्पा आपले. त्यांचं फेवरेट फुल जास्वंदीचं आहे. आणि हे बघा मोर, रात्रभर जागून किती परिश्रम करून सगळं हँडमेड डेकोरेशन आहे आणि दरवर्षी असतंच असतं. दरवर्षीचे मी फोटो तुम्हाला, पहिल्याचे आमचे जे फोटो आहेत ते मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच गौरी आगमनाच्या व्हिडिओमध्ये. नक्की बघा.